नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूया एक ठळक आणि महत्त्वाची बातमी. एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे आणि बातमी आहे ठाण्यामधून. ठाणे येथील दादोजी स्टेडियम जवळच्या आसपासच्या परिसरात मुख्यमंत्री देवाभाऊंची जाहिरात. कळवा ठाण्यातील शिवभक्त नागरिकांना कळले की ठाण्यातील सिडकोजवळील दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या बाहेर काही अज्ञात व्यक्तींनी देवाभाऊ यांच्या नावाने महाराजांचा फोटो वापरून जाहिरातबाजी केली आणि जवळच कचराकुंडी गटार असल्याकारणाने महाराजांचा फोटो असलेली गोष्ट तिथे नसावी आणि म्हणून त्यावर सफेद रंग लावण्यात आलाय. मुळात ही जाहिरातबाजी करण्याची जागा नव्हे. माहिती मिळताच मनसेचे ठाणे कळवा उपविभाग अध्यक्ष श्री प्रसन्न एकनाथ शिंगोटे हे दादाजी कोंडदेव स्टेडियमकडे त्यांनी धाव घेतली आणि झालेल्या कृत्याची प्रथम पाहणी करून मग स्टेडियममध्ये त्यावेळी कार्यरत असणारे पोलीस अधीक्षक यांना झालेल्या कृतीबद्दल विचारणा केली, जाब विचारला आणि या गोष्टीबद्दल त्यांनी देखील नाराजीचा सूर आणि संताप व्यक्त केला आणि कार्यवाही करण्याचे त्वरित आदेश दिले. शिवभक्त आणि तमाम नागरिकांची विनंती होती, मंत्रिमंडळात दादाभाई असताना तुम्हाला पण भाऊ बनायची हौस आली असेल किंवा एक वेगळा अजेंडा तुम्हाला या सुजाण आणि सुसंस्कृत महाराष्ट्रात राबवायचा असेल तर तो खुशाल राबवा, पण विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांशी प्रतारणा करू नका, अन्यथा महाराष्ट्रातील जनता आणि अवघ्या जगातील शिवभक्त तुम्हाला माफ करणार नाहीत हे लक्षात ठेवा. आम्हाला जसे हात जोडता येतात तसे तोडता सोडतात देखील येतात, ही शिकवण आहे. आम्हाला अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून करण्यात आलेली आहे. ही विनंती समजा आणि विनंती वजा इशारा असो. जो कोणी अतिबुद्धिमाननेही फसवी निरर्थक जाहिरातबाजी नको त्या ठिकाणी केली आहे, ज्याने समाजामध्ये वाद होतील आणि मूळ प्रश्न बाजूला राहील अशा येणाऱ्या वृत्तीचा जाहीर निषेध करण्यात आला. Ajinkya Maharashtra News, ठाणे प्रतिनिधी गणेश दळवी.